इयत्ता तिसरी, धडा क्रमांक 4, पाणी किती खोल. म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. म्हैस, आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही चाववेना मला. रेडकाला हाक मारते. अरे बाळा, माझं एक काम करशील? रेडकू, हो, सांग ना. म्हैस, ही कडब्याची पेंडी तेवढी नदीपलीकडच्या कडबाकुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. रेडकू, दे मला पेंडी बांधून, एक रिकामं पोतंसुद्धा दे कुटीसाठी. आता कापून घेऊन येतो. म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते. रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते. रेडकू स्वगत नदी स्वतः मनात विचार करते, नदी तर आली, पाण्याचा किती मोठा आवाज येतोय, पाणी भरपूर दिसतंय, मी जाऊ शकेन का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं? ते इकडे तिकडे पाहते. बैलकाका नदीजवळ चरताना दिसतात. त्यांच्याजवळ जाते. रेडकू, बैलकाका, मला नदीपलीकडच्या कडबाकुट्टीवर जायचंय, आजीसाठी कडबा कापून घ्यायला. पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला भीती वाटते. बैल, अरे काळजी करू नको, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. रेडकू नदीजवळ परत येते. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते. खारुताई, अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर. रेडकू, खारुताई, पाणी जास्त नाही असं बैलकाकांनी सांगितलंय, मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. खारुताई, मुळीच नाही, कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर. रेडकू विचारात पडले. गोंधळून जाते आणि घरी परत यायला निघते.
घरी लवकर आलेले पाहून म्हैस आजी विचारते. महेश, का रे लगेच परत आलास? कुटी बंद होती का? रेडकू, नाही गं आजी, मी कुटीला गेलोच नाही. नदीपासूनच परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय. महेश, अरे असं कसं होईल? सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून. त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता. रेडकू, अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो. महेश, अरे नीट विचार कर. बैलकाका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आहे आणि छोटी आहे. मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही? मग तुला घाबरायचं काय कारण? रेडकू, खरंच की, आलं माझ्या लक्षात. आता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. ते उड्या मारत नदीकडे जाते. रेडकू स्वगत नदीच्या पाण्यात पाय टाकून, खरंच की पाणी फार खोल नाही, माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे, मला सहज जाता येईल. रेडकू सावकाश नदी पार करते. पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबाकुटीच्या दिशेने जाते. तर या ठिकाणी ही कथा चिनी कथेवर आधारित आहे. शब्दार्थ आहेत कडबा म्हणजे ज्वारी बाजरीची कणसे कापून घेऊन जो उरलेला गुरांना खाण्याचा भाग त्याला वैरण वगैरे म्हणतात. कडबाकुटी म्हणजे कडब्याचे बारीक बारीक तुकडे करणारे यंत्र. चघळणे म्हणजे खाण्याचा पदार्थ तोंडात घोळवणे, त्याला चघळणे असे म्हणतात. धन्यवाद.